1380चे 1080 मध्ये.
जरी पैठणीमध्ये आली आता ही नवीन पॅटर्न आमचा
वा, पाहू शकता, खूप सुंदर ऑप्शन आहे. पुढे येऊ का?
मिळणार तुम्हाला ब्रॉकेट मध्ये,
480 मध्ये हा एक छान ऑप्शन आहे.
कॉटन मध्ये.
480चे. ओके. ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये खूप छान अशी साडी आहे.
हो, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन,
940 ला.
पूर्ण प्लेन आणि बॉर्डर येणार.
हा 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 पूर्ण साडी प्लेन येणार आणि फक्त बॉर्डर येईल. बॉर्डर वरची साडी 1120 मध्ये खूप सुंदर ऑप्शन आहे.
3000. ही 4000 साडी आहे, 2160 ला फक्त,
4000चे 2160
नेट पॅटर्न मध्ये.
नेट मध्ये आहे ही,
हजाराची आहे जॉर्जेट मध्ये, तुम्हाला 3000 मिळेल फक्त.
जॉर्जेट मध्ये.
हो,
वा, खूप सुंदर ऑप्शन आहे हा पण जॉर्जेट मध्ये आहे.
खूप सुंदर साडी आहे. 40ची आहे, 940 ला तुम्हाला सेम मध्ये.
940, 1840 940, कॉपर जरीमध्ये ना.
हो, कॉपर जरीमध्ये हजाराची आहे, 2-3 हजार ही पण.
2000ची
हो,
फॅन्सी मध्ये 2000 मध्ये ही पण छान ऑप्शन आहे.
फॅन्सी मध्ये छान आहे. पूर्ण कोणाला टिकली वर्क वगैरे लागत असेल पूर्ण भरलेली तर ही पण.
हो हो हो. हाय, हॅलो, नमस्कार. कसं काय मंडळी, मजेत ना? मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आता संक्रांत आलेली आहे, त्याचबरोबर लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे. आता बऱ्यापैकी लग्नाचा सीझन आहे, त्याच्यामुळे लग्नाची शॉपिंग झाली किंवा संक्रांतीसाठी ब्लॅक साड्यांची शॉपिंग झाली, जर कुणाला करायची असेल आणि त्यांच्यासाठी ते ऑप्शन पाहत असतील, मी सध्या आलेले आहे नगरमध्ये मूळचंद मिलला. जर तिथं तुम्हाला कोणाला काही वेगवेगळे ऑप्शन पाहिजे असतील तर त्याच्यासाठी आपण मूळचंद मिलला भेट देऊ. तिथे काय ऑप्शन आहेत, कशा रेंज आहेत, कशी व्हरायटी आहे, ते सर्व आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्टेप बाय स्टेप त्यांचे पूर्ण जे डिपार्टमेंट आहे ते स्टेप वाईज सगळे पाहू आणि त्यांचं कलेक्शन पाहू. तर चला उशीर न करता सुरू करूया. नमस्कार. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव पूजा पवार आहे.
अच्छा, हे आपण पूजाच आहे, मी पण पूजाच आहे. तर आता आपण कोणतं कलेक्शन पाहणार आहोत?
आता आपण संक्रांतीसाठी आलेलं ब्लॅक कलेक्शन बघणार आहोत.
अच्छा, स्पेशल संक्रांतीसाठी ब्लॅक कलेक्शनचं स्टार्टिंग काय आहे, ते हाय रेंज पर्यंत किती आहे, कशा आहे, त्याची सगळी व्हरायटी पाहणार आहे आपण. तर सुरुवात किती आहे आपल्याकडे, कितीपासून?
सुरुवात आपल्या 400 पासून स्टार्टिंग आहे सध्याला.
अच्छा, ब्लॅक मध्ये आपल्याला 400 पासून ऑप्शन पाहायला भेटतील. आता वन बाय वन आपण सगळे कलेक्शन पाहू.
ही तुम्हाला भेटेल कॉटन मध्ये.
480 चे. ओके, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये खूप छान अशी साडी आहे.
हो, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये कॉपर बुट्टी येणार त्याला.
हा हा ओके.
हा पदर येणार त्याचा आणि सेम मध्ये त्याला तुम्हाला ब्लाऊज पीस येणार असं कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा हा हा. अच्छा, असं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे. खूप छान आहे. रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशन खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. फक्त 480 मध्ये साडी भेटेल.
हो, आणि शिवाय पूर्ण प्युअर कॉटन मध्ये येणार आहे साडी.
हा,
480 ला मिळणार तुम्हाला ब्रॉकेट मध्ये.
480 मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. खूप सुंदर साडी वाटत आहे.
हे बघा, ब्रॉकेट मध्ये साडी भेटणार कॉटन मध्ये आणि ऑल साडी तुम्हाला अशी भरलेली भेटणार.
हा हा. पूर्ण साडीमध्ये हे ब्रॉकेट येणार आहे आणि हा पदर. युनिक असे पॅटर्न मध्ये साडी आहे ही आणि फक्त 480 मध्ये खूप सुंदर साडीचा हा ऑप्शन आहे आपल्याला.
ब्लाऊज पीस तुम्हाला सेम भेटणार.
सेम मध्ये येणार. तुम्ही ते प्राइस पण पाहू शकता
880 ची आहे, तुम्हाला आता ऑफर मध्ये 480 ला मिळणार.
ऑफर मध्ये. हा, 880 ची साडी आहे पण ऑफर मध्ये आपल्याला 480 मध्ये भेटणार आहे.
ही 840 ची साडी तुम्हाला 940 ला भेटेल.
840 ची.
हा 840.
कितीची? 840.
हो हो, पूर्ण भरलेली आहे
ब्लॅक आणि ग्रीन कॉम्बिनेशन छान ऑप्शन आहे हा पण. बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे.
पूर्ण कॉपर बुट्टी येणार याला.
हा हा. साडीमध्ये पण ही अशी बुट्टी येणार आहे, पूर्ण फ्लावर बुट्टी आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येईल.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार हिचा. हा ब्लाऊज येणार तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा,
हा कॉन्ट्रास्ट मध्ये
आता संक्रांतीसाठी खूप सुंदर असं कलेक्शन आलेले आहे ब्लॅक मध्ये.
3000 साडी आहे 1120 ला फक्त तुम्हाला मीनाक्षी पॅटर्न मध्ये.
1120, 3000ची साडी 1120 मध्ये खूप सुंदर ऑप्शन आहे.
ही पण छान.
उलटी खूप युनिक असं कॉम्बिनेशन आहे, ब्लॅक आणि स्काय ब्ल्यू, स्काय ब्लूच ना, त्यामध्ये खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि फक्त 1120 मध्ये साडी येणार आहे.
हो, हा ब्लाऊज पीस पण आहे बघा, बुट्टीवाला खूप सुंदर ब्लाऊज पीस याचा.
ब्लाऊज पीस पण पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
वर्क वगैरे करायची गरज नाही त्याला, ऑलरेडी वर्क आहे त्याला खूप सुंदर.
गरज नाही. हा हा, हे पाहू शकता बॉर्डर वरती पण खूप छान नाजूक असं डिझाईन आहे. तुम्ही पाहू शकता इकडे हे पूर्ण यांनी आता संक्रांतीसाठी ब्लॅकचं म्हणजे सेक्शनच वेगळा केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये काठपदर झाले, सिल्क झाले किंवा डिझायनर असं वेगळं पूर्ण सेक्शनच वेगळा केलेला आहे त्यांनी.
ही 1380 ची 1080 ला बघा तुम्हाला.
1380 चे 1080 मध्ये.
जरी पैठणीमध्ये आली आता ही नवीन पॅटर्न आमचा.
वाव, पाहू शकता खूप सुंदर ऑप्शन आहे. पुढे येऊ का? हा,
हे बघ.
वाव, पाहू शकता तुम्ही किती सुंदर. ह्याच्यामध्ये हे कोणतं वर्क आहे?
हे जरी वर्क मध्ये ना.
जरी वर्क मध्ये.
हो, जरी वर्क मध्ये ना.
पदर पाहू शकता तुम्ही, पदरावरती पण खूप सुंदर असं डिझाईन आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस येणार त्याचा.
हा, हे पाहू शकता तुम्ही, प्राइस पण पहा 3080 ची 1080 ला. तुम्हाला जर ह्याच्यातली कोणती डिझाईन आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवलं तर ते तुम्हाला अवेलेबल करून देतील.
ही 3000 साडी आहे, 1430 ला फक्त, फॅन्सी साडीमध्ये.
डिझाईन मध्ये 1430 मध्ये. खूप सुंदर साडी आहे. तुम्ही पार्टी वेअर म्हणून पण वेअर करू शकता, म्हणजे आता संक्रांतीला घेतल्यानंतर नंतर पण युज करू शकता अशी साडी आहे ही पण. पूर्ण हाफ वर्क येणार आहे.
पूर्ण कट बॉर्डर मध्ये येणार ती तुम्हाला.
हा,
आणि हा असा प्लेन मध्ये ब्लाऊज पीस येणार.
ब्लाऊजला असं वर्क येणार फक्त ते.
अशी बारीक लेन्स मध्ये तुम्हाला वर्क येणार ते.
हा, खूप सुंदर ऑप्शन दिला आता संक्रांतीसाठी, त्याच्यामुळे लवकरात लवकर या तुम्ही. लवकर आला तर तुम्हाला आणखीन जास्त ऑप्शन पाहायला भेटतील, कारण आता 15 दिवसावर संक्रांत आलेली आहे, त्याच्या अगोदर तुम्ही आला तर छान वेगवेगळे ऑप्शन पाहायला भेटतील तुम्हाला.
ही 4000 साडी आहे, 2160 ला फक्त,
4000चे 2160
नेट पॅटर्न मध्ये.
नेटमध्ये आहे ही.
आणि पूर्ण वर्क येणार आहे.
नेटमध्ये खूप छान ऑप्शन आहे आपण, आणि सॉफ्ट नेट आहे हे पण, म्हणजे असं टोचणार वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. पुन्हा हाफ वर्क येणार असं निऱ्यांमध्ये.
हो, कट बॉर्डर मध्ये येणार. आणि याचा ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे.
ब्लाऊज वरती पण खूप सुंदर वर्क केलेलं आहे. हे बॅकला येणार ना, बॅकला आणि स्लीव्हला असं सुंदर असं वर्क दिलेलं आहे.
हो, प्युअर पैठणीमध्ये येणार, जरी वर्क मध्ये.
अच्छा, पैठणीमध्ये खूप सुंदर साडी आहे ही पण.
पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत ती भरलेली येणार.
हा, हे पैठणीमध्ये जर तुम्हाला ब्लॅक मध्ये ऑप्शन हवा असेल तर हा पण खूप सुंदर ऑप्शन आहे. रेंज काय म्हटलं याच्या?
ह्याची 3000, 6000ची तुम्हाला ऑफर मध्ये तुम्हाला 3000 मिळेल.
3. अच्छा अच्छा, 6000ची आपल्याला 3000 मध्ये आता भेटेल. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस येईल. ब्लाऊज
ही 6000ची आहे, जॉर्जेट मध्ये तुम्हाला 3000 मिळेल फक्त.
जॉर्जेट मध्ये.
हो,
वा, खूप सुंदर ऑप्शन आहे हा पण.
खूप सुंदर साडी आहे.
जॉर्जेट मध्ये आहे. तुम्ही हाय रेंज मध्ये आपल्याला हवे असेल तर हाय रेंज मध्ये हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे आपल्यासाठी.
पूर्ण सॉफ्ट मटेरियल येणार आहे याचं आणि ब्लाऊज वरती पण हे वर्क येईल. हाच आहे ना ब्लाऊज?
हो,
हा, ब्लाऊज वरती पण पूर्ण आपल्याला असं वर्क येणार आहे. खूप सुंदर एकदम लाईट वेट साडी आहे, तुम्ही सहज कॅरी करू शकता अशी साडी आहे ही.
ही पण 1840 आहे, 940 ला तुम्हाला सेम मध्ये.
940, 1840 940 कॉपर जरीमध्ये ना.
हो, कॉपर जरीमध्ये येणार. खूप सुंदर साडी ही पण.
हा हा, आपल्याला 1000च्या आतमध्ये पण खूप सुंदर असे वेगवेगळे ऑप्शन पाहायला भेटतील.
हो, व्हरायटी मध्ये.
हा, स्टार्टिंग फक्त आपल्याकडे 400 मध्ये आहे, ब्लॅक मध्ये पण 400 मध्ये ऑप्शन सुरुवात सुरू होती आपल्याकडे.
हो, सुरुवात 400 पासून आहे.
हा हा
हे बघा, पूर्ण वेळेला पण वर्क येणार पदरावर.
हा, पूर्ण हे वर्क येणार आहे.
हे पण फॅन्सी मध्ये खूप छान पॅटर्न आहे हा पण.
हे पण जॉर्जेट मध्येच येणार हे मटेरियल.
जॉर्जेट मध्ये फॅन्सी फॅन्सी जॉर्जेट मध्ये येणार आहे.
हा, जॉर्जेट मध्ये खूप सुंदर. हा हा, अच्छा,
बारीक टिकली वर्क मध्ये. कोणाला मोठी टिकली वर्क आवडत नसेल तर त्यामध्ये बारीक टिकली वर्क पण आहे.
बारीक. हा हा, बारीक टिकली वर्क मध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. दाखवा ना, एकदम बारीक स्टोन वर्क मध्ये येणार आहे. आणि रेंज ह्याची 4000ची 2000 जॉर्जेट मध्ये येणार आहे, त्याच्यामुळे छान पूर्ण अशी साडी येईल. काठपदर बरोबर डिझायनर असे वेगवेगळे ऑप्शन आहेत आपल्याला.
940 ला फक्त.
940 ला.
पूर्ण प्लेन आणि बॉर्डर येणार.
हा हा हा, पूर्ण साडी प्लेन येणार आणि फक्त बॉर्डर येईल. बॉर्डर वरती पण खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान पूर्णतः प्लेन साडी येणार
हो, पूर्ण प्लेन साडी येणार.
आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये.
ब्लाऊज वर पण वर्क आलेलं आहे तुम्हाला.
हो हो, पूर्ण साडी प्लेन असल्यामुळे आपल्याला ब्लाऊज वरती वर्क दिलेलं आहे त्यांनी. खूप छान असं फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडला वर्क आहे. हाही खूप सुंदर ऑप्शन आहे. 940 ना?
940. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे आमच्याकडे. पिंक शेड
अच्छा, ह्याच्यामध्ये रेड पिंक कॉम्बिनेशन असं.
1260 ला हा पण खूप छान आहे बघा, फॅन्सी वर्क मध्ये.
1260 मध्ये. हा हा, ते विचित्र सिल्क म्हणतात त्यात ना.
हो,
विचित्र सिल्क मध्ये तुम्हाला ब्लॅक मध्ये पण ऑप्शन आहे आणि फक्त 1260 ला आहे. हे ब्लॅक आणि सिल्वर असं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटत आहे.
हे पण
हे पण
ही 2000ची आहे, 2-3 हजार. ही पण
2000ची फॅन्सी मध्ये 2000 मध्ये पण छान ऑप्शन आहे.
फॅन्सी मध्ये छान आहे. पूर्ण कोणाला टिकली वर्क वगैरे लागत असेल पूर्ण भरलेलं तर ही पण साडी खूप ऑप्शन आहे.
हो हो हो, प्रत्येकाच्या चॉईस नुसार वेगवेगळे आपल्याला पसंत पडेल अशा व्हरायटी आहे तिथे.
हो, व्हरायटी भेटून जाईल.
खूप छान वाटत आहे ही पण साडी.
हे बघ, पूर्ण कट बॉर्डर मध्ये येणार.
हा हा, पूर्ण हे वर्क आहे आणि ब्लाऊज प्लेन येईल ना याचा?
ब्लाऊज प्लेन येणार.
अच्छा, हे ब्लाऊज वरती पण वर्क आहे ना.
हे बघ, हे असं वर्क येणार.
वाव, तुम्ही पाहू शकता ब्लाऊज वरती पण खूप सुंदर वर्क केलेलं आहे त्याला आणि हे स्लीव्हजला येईल. खूप सुंदर ऑप्शन आहे हा पण.
ही 5000ची आहे. 10,000ची साडी तुम्हाला 5000ला मिळते.
अच्छा, डोला सिल्क मध्ये.
डोला सिल्क मध्ये. हा पण खूप छान आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
वा, खूप सुंदर असं युनिक असं पॅटर्न आहे हा पण डोला सिल्क मध्ये.
असं.
ऑल साडी तुम्हाला
10,000, 10,000ची साडी पण 5,000, म्हणजे आपल्याला 400 पासून सुरुवात होईल ते 5-10 हजारापर्यंत पण ब्लॅक मध्ये ऑप्शन आहेत आपल्याला.
5000. हो,
खूप सुंदर साडी वाटत आहे.
असा ब्लाऊज पीस येणार आहे प्लेन मध्ये.
असा हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येईल आणि वर्क येणार आहे पूर्ण साडीला
पण खूप छान ऑप्शन आहे बघा.
बांधणीमध्ये. खूप सुंदर साडी वाटत आहे. 1380 ना?
ही 1380 ला.
1380. हो, 1380 मध्ये बांधणीचं खूप सुंदर ऑप्शन आहे आपण आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येणार याचा.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, ब्लाऊज पण बांधणीमध्ये येणार तुम्हाला.
हा, अच्छा,
छान. ही चंद्रकोर 550 ला फक्त.
फक्त 550 मध्ये चंद्रकोरचा, म्हणजे आता जे जास्त ट्रेंडिंग आहे चंद्रकोर मध्ये, तर त्यांच्यासाठी हा आपण ऑप्शन छान आहे. फक्त 550 मध्ये आहे. तर आपण आता सगळं ब्लॅक साड्यांचं कलेक्शन पाहिलेलं आहे, लो रेंज पासून ते हाय रेंज पर्यंत. त्या ताईंनी खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला दाखवलेलं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे आपल्या सबस्क्रायबरसाठी किंवा ग्राहकांसाठी तुम्ही काय सांगतात?
शब्दांसाठी सांगेल की लवकरात लवकर आमच्या इथं भेट द्या. हे जेवढं दाखवलं त्याच्यापेक्षा अजूनही जास्त व्हरायटी आहे, तुम्हाला बघायला भेटेल.
ओके ओके,
आमच्या मुलचंदला भेट द्या तुम्ही लवकरात लवकर.
येस येस, लवकरात लवकर भेट दिली तर तुम्हाला आणखीन जास्त ऑप्शन पाहायला भेटतील. तुम्हाला ह्या साडीमधली कोणती साडी आवडली तर तुम्ही त्यांना कुणालाही स्क्रीनशॉट दाखवला तर ते तुम्हाला अवेलेबल करून देतील.
हो, तुम्ही स्क्रीनशॉट करून फोटो पाठवा.
तर लवकरात लवकर या आणि शॉपिंगचा छान असा संक्रांतीसाठीचा स्पेशल शॉपिंगचा आनंद घ्या. Thank you.
Okay, thank you.